आपण आता उभा आहोत शहीद जवान सोमनाथ जाधव यांचे स्मारक ज्या ठिकाणी होण्याची प्रतीक्षेत आहे त्या ठिकाणी उभा आहोत. या ठिकाणी 8 वर्ष देशाची सेवा बजावत असताना त्यानंतर अतिरेक्यांशी चकमक घडत असताना ते शहीद झाले. परंतु इथे ज्या ठिकाणी त्यांच्या गावामध्ये आल्यावर या ठिकाणी त्यांचे अंत्यविधी झाला होता. या ठिकाणी अद्यापपर्यंत जे गावातील काही समाजकंटक लोक आहेत ते या स्मारकाला विरोध करत आहेत. अद्यापपर्यंत भरपूर ठिकाणी एक कागदाचा गट्टाचे पूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळ असेल किंवा राज्यात असेल किंवा तहसीलदार साहेब असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, भरपूर ठिकाणी त्यांनी कागदांचे अशा प्रकारे अर्ज केले आहेत. हे आहे गंगापूर तालुक्यातील गाजगाव. गाजगावमधील एक तरुण शहीद सोमनाथ जाधव हा 2001 साली अतिरेक्यांशी लढता लढता त्याला वीरमरण आले आणि ह्या ठिकाणी त्या वीर जवानाचे स्मारक करण्यासाठी गावातील काही समाजकंटक विरोध करत आहेत. 2001ला शहीद झालेल्या जवानाला त्याच्या हक्काचा असं स्मारक बनायला गावात जो विरोध होत आहे त्या गावातील विरोधाला नेमका विरोध का होतोय हे आपण त्या शहीद जवानाच्या माता पित्याकडून जाणून घेऊया. काका, नेमका गावातील लोकांचा विरोध काय आहे?
गावातले म्हणजे जे आमचे मागासवर्गीय लोक आहेत हेच आडवे येतात आणि यांनीच इथं ठेवलेलं होतं, नाही तर आमच्या मुलाला दुसरीकडे जागा दिलेली
हो,
त्या मंदिराजवळ जागा
होती, पण ते त्यांनी इथं आमचा माणूस आमच्याच जागेवर पाहिजे आणि आता परत तेच विरोध करतात आणि आम्हाला कोर्ट कचेऱ्यात दाखवतात.
पत्र व्यवहार केलाय का?
आम्ही सर्व पत्र दिलेले आहेत कलेक्टर ऑफिसला, तहसीलला आणि पोलीस स्टेशनला चौकडं पत्र दिलेले आहेत, पण ते काय अद्याप कधी इथं येऊन पाहणी केली नाही आणि आमच्यासोबत बोलले सुद्धा नाही.
त्याच्या उश्या पण येली.
म्हणजे आतापर्यंत तुमचा मुलगा जो शहीद झाला सोमनाथ, त्याचा गर्व आहेच तुम्हाला किंवा संपूर्ण गावाला पण त्याचा गर्व आहे, परंतु अद्याप या ठिकाणी स्मारक होत नाही.
हो हो
या स्मारक न होण्यामागचं कारण आहे तुम्ही आता आम्हाला सांगितलेलं आहे, परंतु यापुढची तुमची दिशा काय आता?
हो हा. आमची दिशा आहे का बा आमच्या मुलाचं इथं व्हायलाच पाहिजे, नाही तर एक तर ठेवायलाच नको पाहिजे. आणि आम्ही जे कागदपत्र केलेले आहेत आमच्या कागदाला अजिबात डिमांड देत नाहीत. हो, मग आम्ही त्यांच्याकडं अर्ज आता परत दिलेले आहेत का बा आम्ही 26 जानेवारीपर्यंत झालं तर ठीक आहे, नाही तर झेंडा वंदन झाल्यानंतर आम्ही आत्महत्या करू.
त्यांना 18 वर्षे सीमेवर पाठवलं, 18 वर्षे ड्युटी केली. आता शहीद झाला, त्याची मौत इथं इमानानं आली. पण आमचेच लोक हे भाऊबंद हेच काम होऊन द्या ना. गावातल्या लोकांचं म्हणणं आहे का बा झालंच पाहिजे.
हा.
मावशी, आतापर्यंत आपण अर्ज फाटे भरपूर केले आहेत तहसीलला, कलेक्टर ऑफिसला, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई शासकीय स्तरावर झाली नाही असा आपला आरोप आहे.
चौकड केले. हा.
त्यामुळे आपण 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहे किंवा करणार आहे.
हा, करणारच आहे. हा, आम्ही लय वैतागून जायले. आम्हाला 8 रोज झाले का पोलीस स्टेशन, 15 दिवस झाले का पोलीस स्टेशन. आमच्या घरी पण पोलीस येते, तर आम्हाला संरक्षण पाहिजे पोलीस. आमचं एकटंच घर आहे, आमच्या मागं कोणीच नाही.
स्मारकासंबंधी ज्या प्रतिक्रिया आहे आपण त्या गावकऱ्यांकडून जाणून घेऊयात. नेमकं गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे या विषयावर आपण ते जाणून घेऊया. नमस्कार, आपल्याला काय वाटतंय?
या ठिकाणी सर्वप्रथम मी आपलं TV चॅनलचं अभिनंदन करतो की 18 वर्षापासून जे शहीद माता पिता एक शासन दरबारी लढत असताना त्यांना त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध होत नाही, ही फार मोठी दुःखाची बाब आहे. जे ऊसतोड कामगारांनी एक विचार केला देशासाठी, ऊसतोड कामगारांनी देशाच्या रक्षणासाठी मुलगा स्वतःचा पाठवला, 8 वर्ष सेवा केली आणि 2001 साली त्याला वीरमरण आलं. आणि एक अभिमान असं आपल्या राज्यांना, राज्याच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना वाटला पाहिजे होता. कमीत कमी शहीदांच्या मातापिताचा मान सन्मान नाही, परंतु त्यांच्यावर अन्यायकारक भूमिका होत आहे, ही खूप मोठी खंत आमच्या या ठिकाणी मनामध्ये आहे. आज त्याच्या वडिलाची परिस्थिती जर बघितली, अर्धा अंग वायू झालेला आहे. आज त्याचे वडील रात्रात झोपत नाही आणि पोलिसाच्या आणि तहसील कार्यालयाच्या अधिकाऱ्याला भिऊ भिऊ धरणामध्ये जातात. कडक पाऊल उचलले पाहिजे आणि त्यांच्या सांगितल्यावर मला असं वाटतं की आज आम्ही यांना समजवण्याचा प्रयत्न करतोय केला, परंतु त्यांनी मीडियावाल्यासमोर सुद्धा 26 जानेवारीला आत्मदहन, आत्महत्या करण्याचा जो निर्णय घेतलेला हा खूप गंभीर स्वरूपाचा त्यांचा निर्णय आहे. परंतु मी विनंती करेल आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून SDM साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आणि सर्व महसूल अधिकारी त्यांच्याशी एक समझोता आणि एक सखोल चौकशी करून त्यांना एक समाधानकारक शब्दांनी एक मान सन्मान द्यावा आणि त्यांच्या आज डोक्यामध्ये जी अधिकाऱ्याचं नोटिसाचं जे दडपण आलेले आहे, दडपण काढण्यात ते जर यशस्वी जर झाले, त्यांना आयुष्यमान जर थोडा जर भेटला तर निश्चित खऱ्या अर्थाने या ठिकाणी देशासाठी लढणाऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात मान सन्मान होईल. नाही तर मला असं वाटतं ह्या देशात जो सैनिक आहे त्याच्या आई वडिलांना ज्या सीमेवर जो माणूस पाठवतो, कोणी सैनिक मध्ये जाणार का नाही जाणार असा प्रश्न आज आमच्या समोर आहे. त्या शहीदांना आज ये मेरे वतन के लोगो जरा ख्याल रखो, ह्या फक्त म्हणी नव्हे, ते कर्तव्य अंमलात आले पाहिजे, दिसल्या पाहिजे. ह्या जर दिसल्या नाही तर एवढी मोठी आपल्या देशाची आणि ह्या राज्याची हानी आज माझ्या मते खूप वाईट आहे. शहीद जवानचे माता पिता मरण्याच्या स्थितीत येतात कशामुळे? देशासाठी जो माणूस सीमेवर लढला आणि त्याच्यासाठी शासनाने काही केलं पाहिजे, आई वडिलांना मानसन्मान भूमिका दिली पाहिजे. काय त्यांचे वैयक्तिक मतभेद असेल चालेल. हे अंत्यविधी केला तो SDM साहेब होते, तहसीलदार साहेब होते. 18-18 वर्ष प्रश्न यांचे पेंटिंग आहे आणि शेवट यांना मारण्याच्या स्थितीत आज शासनाने तरी दखल घ्यावी एवढी मी आपल्या माध्यमातून शासनाला एक नम्र विनंती करतो. आणि यातमध्ये तात्काळ निर्णय घ्यावा 26 जानेवारीच्या आतमध्ये आणि यांचं कसं जीवन वाचल, यांना आत्महत्यापासून कसं रोखता येईल हे शासनाने शासनाच्या अधिकाऱ्यांनी ठरवावं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
परंतु कुठल्याही प्रकारचा अद्यापर्यंत प्रश्न किंवा सूचना किंवा आदेश अद्यापर्यंत या वृद्ध माता-पित्यांना भेटलेला नाही. त्यासाठी काहीतरी शासन दरबारी 26 तारखेला जर काही झाले नाही तर आत्मदहनाचा प्रयत्न किंवा आत्मदहन करणार असे शहीद जवानाचे आई वडील यांनी सांगितले. गुलाब वाघ, M Marathi, Aurangabad.